नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार भाव. दिनांक 15 डिसेंबर 2023 आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार भाव. बाजार समिती मंचर या ठिकाणी आवक 3569 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2100 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 65 क्विंटल, कमीत कमी दर आहे 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4100 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3250 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर आहे 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2650, जास्तीत जास्त दर आहे 2700 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 106 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3600 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 952 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण दर आहे 1750, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे सकाळ सत्र आवक 551 क्विंटल, कमीत कमी दर आहे 750, सर्वसाधारण दर आहे 2750, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.